आ, काय चहा मस्त झालाय ग. आलं बिलं, आ, दिलखुश.
अरे, पंखे साफ करायला झालेत.
करून टाक.
काय? मी करू?
मग कोण करणार?
तू करणार.
मी करायचे ना, मग असा टँजंट कशाला मारतेस? पंखे साफ करायला हवे. साधं सांगायचं, अनिल आज पंखे साफ कर, खलास.
हो, अरे ते शिडीवर चढून मला करता येतील का? तूच करायला हवेस.
नाही,
आणि परत काय, आंघोळ बिंघोळ एकदा झाली तुझी, पूजा झाली की तुम्ही दमता, मग आता कधी करू म्हणून रोजचं तुझं तेच उत्तर आहे. आता सुद्धा बघ, आंघोळ पूजा करून हे पांढरे कपडे घालून बसलेस, म्हणजे झालं आता तुझं कारण आहेच. पंखा साफ करताना कचरा माझ्या अंगावर पडेल, उद्या करतो म्हणून सांगितलं पंखे साफ करायला पाहिजे.
किती बोललेस तू. पंखे साफ करायला हवेत हे जर ठरलं ना, करतो म्हणालो. ते माझे कपडे माझे, मी काय असं हे घालून करणार आहे का? करतो ना मी.
रोज रोज करतच असतोस म्हणून चिडतोयस.
चिडलो नाही ताई, पंखे साफ करतो. 1 2 3 4 5 खालच्या
हो, बेडरूमचे सुद्धा करायचे.
खालच्याला पण विचारून ये, त्यांचे पंखे साफ करायचे का, तेही करतो.
हो, एवढं नकोय, आपल्या घरातले करा म्हणजे झालं.
नाही करतो. हा चल, कामगार तयार.
कपडे बदललेच बरं केलंस, नाहीतर त्या पांढऱ्या कपड्यावर सगळी घाण. आणि हे काय कुठच्या फडक्याने साफ करणार आहेस? झाडू कुठे आणि घोडा कोण आणणार? तुझा हात पोचणार आहे त्याच्यावर?
अगं
सगळं सांगायचं तुला.
अगं आणतो ना, सगळं तयार करतो, चिडचिड करू नको, सगळं करतो व्यवस्थित. आणि पण फडके सुद्धा मी आणले असते तर हे कशाला, ते नको, हा नको घेऊ, तो नको घेऊ, चालू झालं असतं.
आणा
सगळं तू दे, मी करतो, बस.
देते,
काय शांत घे सगळं. कुठे घोडा? हा
सगळं देते मी, पण ते साफ करायचं आजच्या दिवसात पुरं करा.
चला, मिशन पंखे साफ. I I I Gurudev Datta. बस का एवढं? हा हा बोला.
ह्या फडक्याने पहिल्यांदा साफ करून घे, सगळी माती काढून घे अगोदर, आणि मग हा स्प्रे मारून या फडक्याने साफ, म्हणजे तो व्यवस्थित चकाकतो छान.
नाही, दोन्ही फडक्यांमध्ये फरक काय आहे?
अरे हा खराब आहे जास्ती, त्याने ना माती काढून घे. अरे झटकू नको जोरात, सगळ्या सोफ्यांवर जाईल ते. हळू.
आहा,
बास झालं ते. आणि वरती राहतं बघ, त्या कोपऱ्यातलं नेहमी राहतं तुझं.
तू करतेस का?
अरे, सगळ्या पाती चकाकतात आणि वरची दांडी ना मातीने माखली.
तू कर धर, तुला हवं तसं कर.
लगेच चिडायची गरज नाही. जे सांगायला लागतं ते सांगायला लागतं.
अरे काय झालं, मला पंखे पण मला साफ करता येत नाहीत का?
लवकर लवकर आता, एक गरम होतं एकतर इकडे.
ठीक आहे.
हा, ओके ओके.
हा, ओके, सही कर कुठेतरी, नाही तर परत म्हणजे हे राहिलं ते राहिलं ते राहिलं.
नाही, पूर्ण झाल्यावर करते सही तर.
हा.
नमस्कार. प्रपंच तुमचा आमचा. किती सरळ साधं काम होतं पंखे साफ करणे, पण त्याच्यात सुद्धा किती बडबड, किती वचवच करायला लागते. ह्यांना पुरुषांना ना एकही काम धड करता येत नाही. कामं करताना सारखं आपल्या मागे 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 त्यांच्या करून त्यांना वस्तू द्यायच्या, त्याच्यात सुद्धा अर्धवट कामं करतात आणि परत वरतून चिडायचं आणि नावं घालायची बायकांवर, ही चिडचिड करते, ही वचवच करते. पण आपण बडबड केल्याशिवाय एकही काम घरात होत नाही. तेव्हा हरकत नाही, कितीही आवाज होऊ दे, काम करून घ्यायचं असेल ना तर मागे लागा आणि बडबड करा.
काय बडबड करतेस ग?
काही नाही, तू पंखे किती स्वच्छ छान साफ केलेस तेच बोलत होते.
अरे वा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. Cafe Laughter. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि पंखे साफ करा आणि त्यांच्या इन्स्ट्रक्शन ऐका, तरच त्याचं सर्टिफिकेट मिळतं पंखे साफ झाले म्हणून. <laughs> Cafe Laughter. धन्यवाद.